नाही, आपण सैनिक आहेत ना, मग पाऊस पाऊस आला तर पडणार का सैनिक? हा, इथे तुम्ही नाचू शकता, गाणी बोलू शकता आणि आपल्या मुलं कुणाला त्रास होणार नाही याची दक्षता घ्या. पोलिसांना आपण मदत करा. ओके.
बाळाराम
नाही नाही मी घरात बसणार, तुमच्या बरोबर मोर्चाला येणार, तुमच्या बरोबर मोर्चाला येणार, तुमच्या बरोबर मोर्चाला येणार, तुमच्या बरोबर मोर्चा. हा, इथे तुम्ही नाचू शकता, गाणी बोलू शकता आणि आपल्या मुलं कुणाला त्रास होणार नाही याची दक्षता घ्या. पोलिसांना आपण मदत करा. ओके.
बाळाराम.
हिरामन भाऊ गुंबी यांनी शिष्टमंडळात यायचंय. सगळ्यांना एक सूचना आहे, पदाधिकारी मंडळ सगळे शिष्टमंडळात चालले.
काय सांगणार?
आमचा आज अ, श्रमजीवी संघटनेचा माननीय विवेक बुवा, विदुलताताई पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ज्या आमच्या मागण्या आहेत, स्वातंत्र्याला पंच्याहत्तर सत्याहत्तर वर्षे आता झाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं ना, त्याच्यामध्ये तो संविधानाला पंच्याहत्तर वर्ष चालू आहे, तरी पण या मागण्या आम्हाला अ, आंदोलन करावं लागतो. आम्हाला आधार कार्ड अजूनपर्यंत नाही, जातीचे दाखले नाही, ज्या वन जमिनीच्या ज्या फायली आमच्या दाखल आहेत त्या आम्हाला मिळत नाही. तर हे आमचे जे प्रश्न आहेत ते आम्ही घेतल्याशिवाय आमचा हा आंदोलन बेमुदत आंदोलन आहे. आणि जोपर्यंत आमच्या त्या फायली आणि जे सप्तसूत्री जो कार्यक्रम आहे, जातीचा दाखला असेल, आधार कार्ड असेल, अ, बँकेचा पासबुक असेल, घराखालील जागा नावावर असतील, गावठण असेल, ही जागा ज्या आम्हाला सप्तसूत्री जो कार्यक्रम कधीपर्यंत देतील तोपर्यंत आम्ही उठणार नाही, असाच आमचं आंदोलन आहे.
एकदम.